मनसे पक्षप्रमुख raj Thackeray यांची आज मीरा भाईंदरमध्ये सभा झाली. या सभेमध्ये थेट त्यांनी मुख्यमंत्र्यांना आवाहन केलं आहे. तर या संदर्भात थेट बोलण्यासाठी भाजप नेते आमदार Pravin Darekar आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, raj Thackeray आज चक्क मुख्यमंत्र्यांना आवाहन केलं आहे, जर राज्य सरकारला आत्महत्या करायची असेल तर हिंदी जी आहे पहिली ते तिसरी पाचवी हिंदी सक्तीच्या ते आणून बघा तुम्ही, थेट आवाहन केले आहे.
मला वाटतं आता जे विषयच नाहीत, नसलेले विषय विषय करण्याचा केविलवाणा प्रयत्न दिसतोय. आपण बघाल की राज्यामध्ये हिंदी सक्तीची नाही हे त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. बरं, हिंदीच्या संदर्भामध्ये आपल्याला कल्पना निर्णय कुणी घेतला? माशेलकर समितीचा अहवाल uddhav thackeray सी एम असताना केला, तिथे सही आहे. त्याच्यामुळं ज्यांनी केलं त्यांना विचारत नाहीत, उलट लोकभावना त्या ठिकाणी समजून माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी जी आर काढला, लोकांचा त्या ठिकाणी सन्मान केला, मराठी भाषिकांचा सन्मान केला आणि एक समिती नेमली. आणि आता राहिला प्रश्न मराठीच्या संदर्भात केंद्र सरकार काय करतंय, महाराष्ट्राच्या संदर्भात काय करतंय, हे महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना नीट माहीत आहे. मग मराठी भाषेचा भाषिक दर्जा असेल, अभिजात दर्जा असेल, महाराष्ट्राला विकासासाठी निधी देणं असेल, आणि त्याच्यामुळं मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब या सगळ्या गोष्टींसाठी पुढाकार घेत आहेत, केंद्र सरकार मदत करत आहे आणि त्याच्यामुळं आता भाषिक वाद निर्माण कर, मराठी बिहारी, मराठी गुजराती, मला वाटतं आज अत्यंत त्या ठिकाणी वाक्य मुख्यमंत्र्यांचा ऐकण्यासारखं आहे की लक्षात घेण्यासारखं आहे की म्हणाले की आता मराठीचा विषय घोळत राहील, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल, तीन चार महिने चालेल, निवडणुका गेल्या की पुन्हा विषय बंद. त्याच्यामुळे लोकांना आता सगळं कळतं.
मुंबईचा विषय आला तर मुंबईसुद्धा महाराष्ट्रापासून दूर नेण्याचा गुजरातला डाव असल्याचा देखील आरोप raj Thackeray यांनी केला आहे.
अरे त्याच्यावरच आत्ताच आज मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात सांगितलं, आता निवडणुका तीन चार महिन्यावर आल्यात, त्यामुळं महाराष्ट्रापासून मुंबई तोडली जाईल, मराठी भाषिकांवर अन्याय, हे विषय त्या ठिकाणी घोळत राहतील. याच्या अगोदर अनेक महिने झाले का नाही हा विषय पुढे आला. आता मुंबई महापालिकेच्या निवडणुका समोर आल्या आहेत म्हणून हा या ठिकाणी विषय आलेला आहे. आणि मुंबईच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे वरळीला झालेल्या मेळाव्यातही सांगितलं होतं, विधिमंडळात सांगितलंय की मुंबईसाठी एकशे सहा हौतात्म्यांनी हुतात्म्यांनी हौतात्म्य पत्करलंय, कुणाच्या बापाचा बाप आला तरी मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाणार नाही, हे त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलंय. म्हणजे विषयच नाहीत ते विषय बनवण्याचा केविलवाणा आणि दुर्दैवी प्रयत्न आहे.
कानाला मराठी समजत नसेल तर कानाखाली मराठी बसणारच, असं देखील आवाहन कार्यकर्त्यांना देखील जे कार्यकर्त्यांकडून त्यांचा परप्रांतीने मारहाण सुरू होती त्याला कुठेतरी पाठिंबा दिला आहे त्यांनी.
मला वाटतं प्रक्षोभक भाषणं करणं, मारझोड करणं हे त्यांची आता कार्यपद्धती बनू लागले, त्यावरच त्यांचा विश्वास वाढायला लागला आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री हे लोकशाहीला, संविधानाला मानणारे आहेत. आम्ही सारे संविधानाला, लोकशाहीला मानणारे आहोत आणि त्याच्यामुळं मला वाटतं की प्रत्येक मागणी न्याय भूमिका आपण सरकार दरबारी मागू शकतो, मांडू शकतो, केंद्र सरकार राज्य सरकारशी मागू शकतो, न्यायालय आपल्यासाठी त्या ठिकाणी आहे, लोकशाही मार्गाने आंदोलनही करू शकतो. पण तोडा फोडा झोडा, तोडणारे फोडणारे हे बिचारे गोरगरीब कुटुंबातले असतात, त्यांच्यावर केसेस होतात, सांगणारे कधी केसेस घ्यायला जात नाहीत किंवा केसेस घेतलेल्यांना मदत करायला येत नाहीत, याचा मी साक्षीदार आहे, मला सगळं माहीत आहे.
भविष्यात आमदारांचं विधानभवनात काल राडा झाल्यानंतर आज त्यांनी अशा राज ठाकरेंनी बोलले की भविष्यात आमदारांचं खून पडले तर काय आश्चर्य वाटू नये आणि हे सत्ताधाऱ्यांकडून माजकारण सुरू आहे सध्या, कशा वाटतं?
नाही, याचं कुणीच समर्थन केलेलं नाही. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, अगदी आमचे सर्वोच्च राज्यातले नेते मुख्यमंत्री देवेंद्रजींनी पण यावर परखड आणि स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यांनी दोन्ही जो राडा झाला त्यांना समज दिले आणि कुठल्याही परिस्थितीत अशा गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत आणि सगळेच आमदार त्या ठिकाणी जे जे असा मुजोर प्रवृत्तीनं काम करतील, वागतील, त्यांना सज्जड इशारा माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलाय. सभापती आणि अध्यक्षांनी पण याची गंभीर दखल घेतलेली आहे.
खासदार भाजपचे दुबे दुबेंवर देखील दुबे आरोप केले होते की पटक पटक के मारेंगे, त्यांच्या तर प्रति आव्हान राज ठाकरेंनी केलं आहे, मुंबईत आला तर समुद्रात डुबून डुबून मारणार, कशा पाहता याकडे?
मला वाटतं अशा प्रकारे आपला देश एक आहे, आपलं राज्य देशाचा भाग आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं सौहार्दाचं वातावरण पाहिजे. त्याने गाय कापली म्हणून आपण वासरू कापायचं हे आपल्या संस्कृतीला मान्य नाही. परंतु ज्यांचा तोडफोडीवरच आणि डुबाडुबीवर विश्वास आहे त्यांच्याकडून दुसरी काय अपेक्षा करणार?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.